ह्याच त्या कवळे काकू ज्यांनी गेले 36 वर्षापासून खानावळ चालवत आहे आणि आजही आपल्या हाताची चव विद्यार्थी ते सर्वसामान्य लोकांना जेवण पुरवत आहे. चला मग जाणून घेऊयात की काय स्पेशल आहे इथे.
नमस्कार, मी अश्विनी अशोक कवळे. मी आज 36 वर्षापासून लंच होम चालवते आहे. 15 वर्ष घरगुती स्वरूपात मी हे लंच होम चालवलं. त्याच्यानंतर मग जसा मला रिस्पॉन्स मिळत गेला तसं तसं मी छोटंसं लंच होम चालू केलं. हे चालवायचा उद्देश असा होता की घरगुती पद्धतीने मुलांना जास्तीत जास्त चांगलं जेवण मिळण्याचा. आणि माझी परिस्थिती, मी आणि माझा भाऊ दोघांनी मिळून ही मेस चालू केली. माझ्या मुलांनी पण हॉटेल मॅनेजमेंट केलं, त्याच्यामुळे मग मला जास्त हे चालवणं सोपं गेलं. आम्ही सर्व जे मसाले, लोणची, पापड जे वापरतो ते सगळे घरगुती पद्धतीचे आहेत. मुलांना घरची आठवण येऊ नये याची आम्ही जास्तीत जास्त काळजी घेतो. मुलांना जेवणाचं समाधान मिळायला पाहिजे. माझी आज 20 वर्षापासून ची जी मुलं आहेत ते अजूनही जेवायला येतात आणि फॅमिली पण भरपूर जेवायला येतात. सगळ्यांचा रिस्पॉन्स खूप छान आहे. एकदा येऊन नक्कीच तुम्ही भेट देऊ शकता. धन्यवाद.
जर तुम्हाला पण घरगुती जेवणाची अस्सल चव चाखायची असेल तर नक्कीच भेट द्या आशीर्वाद लंच होम, निगडी.